काही दिवसांपासून इलेक्शन कमिशनवर जोरदार टीका झालेली आहे काही ठिकाणी पुराव्यांसहित प्रदर्शन झालेलं आहे जसं की आदित्य ठाकरेंनी काही डिजिटलवर दाखवलं कशा प्रकारचे वोटिंग झालेले आहेत राज ठाकरेंनी रद्दी दाखवली ज्याच्यामध्ये दुबार मतदानाचं होतं ही नेमकी चूक कोणाची आहे महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने मतदान झालेलं आहे एका घरामध्ये अठ्ठेचाळीस लोक आहेत बहात्तर लोक आहेत तर ही नेमकी चूक कोणाची आहे जर ही महाराष्ट्र निवडणूक आयोगाची नाहीये तर नेमकं ह्याला जबाबदार कोण आहे नाही आता ऍक्च्युअली जी मतदार यादी आहे मतदार ही भारत निवडणूक आयोगकडून मतदार यादी आम्हाला मिळाली म्हणजे आमचे आमचे निवडणूक आयोगाची आमचे जे पॉवर आहे ते दुबार मतदार आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत आणि याशिवाय ज्यांचे नाव त्याच्यामध्ये आलेले नाही ते सुद्धा आम्ही इन्क्लूड या मतदार यादीमध्ये केलेले आहेत आणि त्याप्रमाणे ही मतदार यादी फायनली आम्ही पब्लिश केलेली आहे एका घरात बहात्तर लोकांची जी यादी आहे त्याला जबाबदार कोण आहे काय एका घरात बहात्तर लोकांची यादी आहे सुलभ शौचालय असेल किंवा आयुक्तांच्या घरात जी यादी आहे त्याला जबाबदार नेमकं कोण आहे नाही आता याच्यामध्ये ही जी यंत्रणा आहे मतदार यादीची यंत्रणा वेगळी आहे ही ऍक्च्युली हो तुमचा वचक नाहीये का या या आम्ही फक्त ती यादी अडॉप्ट करतो आम्ही फक्त ती जी यादी ती अडॉप्ट करतो एक पर्टिक्युलर डेट ठरवतो आणि त्या डेटला ती यादी आम्ही अडॉप्ट त्याची शहा कोण करतो सर शहानिशाचे जे प्रकार आहेत ते सांगितले मी दुबार मतदार असतील तिथे आम्ही बघतो चुकीच्या प्रभागामध्ये गेला ती आम्ही बघतो नाव इन्क्लूड झालं नाही विधानसभा मतदार यादीमध्ये नाव आहे पण याच्यामध्ये नाही आहे ते इन्क्लूड करतो काही क्लरिकल मिस्टेक्स असेल एरर असेल ते इन्क्लूड करतो ज्या ठिकाणी झालं का जागाच नाही आहे फक्त रिकामी आहे त्या ठिकाणी मतदार आहेत मग हे याच्या संदर्भात काहीतरी असेल ना काहीतरी जबाबदारी असेल साहेब जबाबदारी जी आहे त्याच्यामध्ये प्रत्येक प्रत्येक प्राधिकरणाची जबाबदारी जी निश्चित केलेली आहे राज्य निवडणूक आयोगाची जी रिस्पॉन्सिबिलिटी ती राज्य निवडणूक आयोगाची आहे भारत निवडणूक आयोगाचे जे अधिकारी आहेत ते भारत एक दुबार नावाच्या नगर परिषद नगरपंचायत यांचा प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रम जाहीर करत आहे नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नाम निर्देशन पत्राची दाखल करण्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पत्राची छाननी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अपील नसलेल्या ठिकाणी नामनिर्देशनपत्र माघारी घेण्याची अंतिम मुदत एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अपील असलेल्या ठिकाणी पत्र माघारीची अंतिम मुदत पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मतदानाचा दिवस दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस मतमोजणीचा दिवस तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिवस दहा दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सॉरी दहा डिसेंबर दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस तर आ, या अनुषंगाने नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका या स्वच्छ पारदर्शक निर्भय आणि कायदा नियमाच्या चौकटीत करण्याची संपूर्ण अध्यक्षता राज्य निवडणूक आयोगाने घेतलेली आहे आमच्या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करायला विसरू नका